जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच डब्ल्यू एच ओच्या एका सर्वेक्षणानुसार भारतात सुमारे सात करोडपेक्षा जास्त लोकांना डायबेटीस म्हणजे मधुमेह आहे. शरीरात होणारे सततचे बदल आणि त्यावर शरीर करत असलेली प्रतिक्रिया यामुळे इन्सुलिन तयार करणाऱ्या पेशी नष्ट होतात आणि त्यामुळे मधुमेह होतो. मधुमेहावर अजूनही पूर्णतः नष्ट व्हावा यासाठी काहीही उपाय नसला तरी सुद्धा योग्य ती ट्रीटमेंट आणि पथ्य पाळल्यास मोठ्या प्रमाणात आटोक्यात आणला जाऊ शकतो. सक्सेस लाईफ मार्केटिंग कंपनी घेऊन येत आहे मधुमेहांसाठी एक संजीवनी, ए वन डायब केअर कॅप्सूल्स. गुदमर, विजयासार, जांभूळ, मेथी, काळमेध यासारख्या गुणकारी वनौषधींपासून बनलेले हे कॅप्सूल्स तुमचा मधुमेह पूर्णपणे आटोक्यात आणण्यास मदत करते.
नमस्कार, मी साजन ओहोळ. आज आपण सिद्धटेक मधील बेर्डे या गावी आलेलो आहोत. तर समर्थ सक्सेस लाईफचं ए वन डायबाकेअर कॅप्सूल आहे, त्याचा आपण एक आज डेमो देणार आहे की हे प्रोडक्ट शुगरवरती काम करतं, कशा प्रकारे ते शुगरवरती काम करतं त्याचा आपण आज इथं डेमो देणार आहे. सर, तुमचं नाव सांगा.
राजेंद्र दत्तात्रय भोसले.
राजेंद्र दत्तात्रय भोसले. तर आता आपण तुम्हाला शुगरचा डेमो देत आहे. मित्रांनो, हे ए वन डायबाकेअर कॅप्सूल आहे, ह्याच्यामध्ये पावडर आहे. आता ठीक आहे, शुगर पुढे येऊन हे करा असं.
मध्ये काय आहे?
जरा तुम्ही पण घ्या.
आम्ही घेतलेले.
असं असं व्हिडिओ. मित्रांनो, आता आपण हे एकच कॅप्सूल चार लोकांना दिले, पण हे ही जी एक गोळी आहे, हे ज्याला अडीचशे पेक्षा जास्त शुगर असेल त्या व्यक्तीला आपण ह्या दोन गोळ्या देतो. तर मी आता एकच गोळी तुमच्या चौघांमध्ये वाटले. आता हे काय करा, गोळीची पावडरची व्यवस्थित ठेवा. एक मिनिट, ठीक आहे, एक मिनिट जिभेवर राहते, आतमध्ये गिळू नका.
गिळायचे ना लाल तयार करायचं
हो, जिभेवरती ठेवा, जिभेवरती ठेवा फक्त, आतल्या गिळू नका ते.
सगळे घ्या सगळे. सगळे
तर आता गिळते, जिभेवरती पूर्ण फिरली पाहिजे ना,
आता गिळून
जीबी लागते पूर्ण.
पूर्ण पूर्ण जिभेवरती. हा,
आता गिळून टाकायचं सगळं.
आता याची थोडी चटणी घ्यायचं. मला फक्त याची चव जाणवते का ते सांगा.
गिळून हम्म गिळून टाकायचं.
हाय, नको, झालं, संपलं. नको दादूया.
तिखट लागते? तिखट. चटणी आहे, तिखट लागते. तिखट लागते.
हम्म
ओके, आता हे मीठ घ्या. फक्त त्याची चव जाणवते का ते मला सांगा.
चटणी ती दादूया, तिखट आहे ती.
लागते खरं.
खारट पण लागते.
हम्म मीठ खारट लागतंय. लय खारट लागतं मीठ. हम्म खारट लागतंय.
ओके, आता याच्यामध्ये साखर आहे.
चटणी तिखट लागली, मीठ खारट लागले.
नको आहे बाया तू.
साखर आहे
लय थोडं नॉर्मल आहे.
काय घे. आता हे साखर खावा.
त्याची गोड आहे ना साखर?
नाही गोड अजिबातच नाही.
कसं चेक करता साखर दे हे दाखव रे.
माती खाल्ल्यासारखे लागते.
साखरेचं गोड लागाय पाहिजे ना सर?
साखर नाही गोड अजिबात.
औषध आहे दादा ती.
चव लागली सर साखरेची? बघा, आता तर मी तुम्हाला मीठ का खायला दिलं, तर मिठाची तुम्ही असं म्हणू शकता सर, जिभेची माझ्या चवच गेली का काय? मीठ तुम्हाला खारट लागलं, चटणी तुम्हाला तिखट लागली, बरोबर?
बरोबर.
तर साखरेची चव तुम्हाला गोडच नाही बरोबर?
मातीसारखे लागली. बरोबर.
आपला शुगरचा डेमो सर, याचा जर प्रॉपर तुम्ही कोर्स केला तर तीन ते सहा महिन्यामध्ये पूर्ण तुमची शुगर न्यूट्रल करून देणार माझं हे ए वन डायबाकेअर कॅप्सूल आहे.
मधुमेहासोबतच ह्यात असलेले अश्वगंधा, कुटकी, बाईल ह्यांसारख्या गुणकारी वनौषधी रक्तशुद्धीकरण, वयोवृद्धिरोधक, त्याचप्रमाणे शक्ती आणि स्फूर्तिवर्धक म्हणून देखील काम करतात.
पेशंटसाठी
पेशंटसाठी काय नाही, चांगलं आहे एकदम. मीठ खारट लागतंय आणि ही
चटणी
चटणी तिखट.
चटणी तिखट लागते, पण साखर गोड लागत नाही.
तिखट लागते.
साखर आपले काय खाल्लं ते काय कळत नाही, मातीवर लागते.
माती खाल्ल्यासारखी लागते.
ओके ओके, चालतंय. म्हणजे लोकांनी प्रोडक्ट घेतलं पाहिजे शुगरसाठी.
हा, घेतलं. शंभर टक्के घेतलं पाहिजे.
ओके, चालतंय.
हा.
म्हणजे ह्या प्रोडक्ट मध्ये दम आहे का नाही?
हा, आहे ना, गुण आहे.
आहे ना तुम्हाला?
ए वन डायबकेअर कॅप्सूल्स पूर्णपणे आयुर्वेदिक आहेत, त्यामुळे याचा कुठलाही साईड इफेक्ट होत नाही. तर आता दूर करा मधुमेहाच्या भीतीला, कारण सक्सेस लाईफचे ए वन डायबकेअर कॅप्सूल आहे तुमच्या साथीला.